नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? माझं नाव आहे मोनिका परब कुबल आणि आपल्या मराठी युट्यूब चॅनलवर तुमचं खूप दिवसांनी स्वागत आहे. <laughs> लाज नाहीये मला म्हणून मी व्हिडिओ बनवत नाही. एवढा चांगला चॅनल चाललेला मी व्हिडिओज करत नाही आळशीपणामुळे, पण प्रयत्न करेन असं मी नेहमी म्हणते. तुम्ही शिव्या घालत असाल मी नेहमी हेच सांगते. <laughs> ओके, चला आज आम्ही चाललोय कोंडेश्वरला, वॉटरफॉल आहे तिकडे. अं, निघालोय, ऑन the way आहे. बघू आता, आम्हाला पण माहित नाही तिकडे एक्झॅक्टली काय आहे. गुगलवर वगैरे बघितलंय, वॉटरफॉल आहे एक, शंकराचं मंदिर वगैरे आहे, तर सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. नक्की व्हिडिओ बघा. पहिला आधी बघते ट्रॅफिक किती आहे.
हो.
<laughs> सोमाटण्याच्या इथे टोल नाक्यापाशी पोहोचलोय आम्ही जवळपास. अजून टोल नाका आलेलं नाही, आता काय माहिती ट्रॅफिकचं काय सिच्युएशन आहे. सो बघूया. तर इकडे माझ्यावर कोण कोण आहे बघा. इकडे प्रिया आहे, दादा झोपलेत, संतोष आहे आणि इथे डुग्गू आहे, श्लोक आहे. <laughs> डुग्गू. पुढचं वातावरण दाखवते किती सुंदर आहे. थांबा, हे बघा किती सुंदर वातावरण झालंय, मस्त असे ढग आणि मस्त फॉग आहे. हा तो चौक आहे, अं, काय म्हणतात त्याला? संविधान रक्षक चौक. सोमाटण्या फाट्याच्या अलीकडे हा सिग्नल आहे ना, तिथे आहोत आम्ही आता. ओके,
भरपूर ट्रॅफिक आहे
पुढे का?
असं वाटतंय. म्हटलं बघ ना गाड्या.
हा येणार आहे, पण आज संडे आहे ना, त्याच्यामुळे असू शकतं, असूच शकतं ट्रॅफिक.
हम्म.
ट्रॅफिकचं काय हे बघा, बोल.
लोणावळा. खराब झाला लोक आली ट्रेकिंग.
सिग्नल खराब नाही झालाय बाळा, चालू आहे. ओके, तर आम्ही इथे पेरू घ्यायला थांबलो होतो. ह्या रोडला पेरू चांगले मिळतात.
ऐक ना श्लोक, श्लोक मला फोन दे ना.
आज पेरू खायची इच्छा झाली, आज एकादशी पण आहे.
मोनिका इथेच थांबायला लावू का तिला?
हा इथेच थांबायला लाव तिला.
मो- श्लोक श्लोक फोन दे बाळा.
इथे एक आज एकादशी पण आहे, प्रियाचा वगैरे उपवास आहे. मी तर उपवास करत नाही. दादा तिकडे जांभळं पण विचारायला गेले होते,
किती किती वेळ
हा माझा आहे.
येत आहेत ते बघा. <laughs>
हा दादा, हा वाला माझा आहे.
हा हो खा, फक्त दात सांभाळ तुझे.
काय म्हणतोय तो दादांना?
घेणार आहे म्हणा, घेणार आहे.
नाही, महाग असतील ग, किंवा चांगली
महाग
काय मागचं
पण
सांगतात ग,
काय नाही.
चांगली पण नसतील.
महाग सांगतात.
महागचं नाही, चांगली नसतील म्हणून दादाने घेतली नसेल. गाड्या बघून अजून रेट सांगतात का?
थांब ना इथेच.
हा असं.
जांभळ आणले तर जांभळांवर तुटून पडली बघा.
हॅलो,
थर्ड रो मध्ये गेले, तिला आराम करायचे.
मला पेरू खाता.
डिक्कीत बसवले तिला आम्ही. जे काही सामान आम्ही आणणार आहे ते घेऊन बसायचं. दिला का चेंज करून त्याने पेरू? दिला चेंज करून ना?
देणारच ना बाई. कोण गेलाय माणूस?
किडलेला होता पेरू. हे घे, दे बाबू तिला, प्रियाला.
बघू पण माझी कोणची आली का?
आणलं का वेदूला?
मागे देऊ का?
वेदांत आलाय.
मागे जातो, मम्माकडे जातो, मम्माकडे जायचो.
कसं तोंड केलंय बघ. वेदांत प्रियंकाच्या गाडीत होता.
मम्मा नको म्हणा, मम्मा नाही.
आमच्यावर प्रियंका पण आहे ना मागे, त्यांची गाडी उभी आहे.
मम्मा हे कुठे आहे मम्मा?
चला निघतो आता पटपट, उशीर झालाय. चालू केला, गाडी पंक्चर झाली आमची, फिरायला निघालो होतो. हे बघ सगळं ओल्लं झालं इकडे, बापरे.
बाबला बाबला बाबला
बंद करते दे, मी घेते. काय हे बघा काय झालंय, गाडीचा आवाज आला मला म्हणून संशय आला मला गाडी चालवता चालवता, म्हणून मी ओपन करून बघितलं, गाडी गाडी थांबवली आणि दरवाजा उघडून बघितलं तर हे बघा अशी हालत झाली आहे. हा, आता लकीली दुसऱ्या गाडीमध्ये आमच्या हे आहे पंप आहे हवा भरायचा, त्यामुळे होत आहे पॉसिबल, नाहीतर काय खरं नव्हतं. आली बघा दुसरी गाडी आमची. चांगलाच बसलाय रे, एवढा टायर बसला नाही पाहिजे. हे असं कसं झालं? गाडी मला म्युझिक सिस्टम चालू असताना पण आवाज आलाय, म्हणून मी म्युझिक सिस्टम बंद केला आणि आवाज ऐकला व्यवस्थित, तर बघितलं तर ही अशी अवस्था झाली. आमची रेस्क्यू टीम आली, थोडं पुढे गेले होते हे लोक आमच्यापेक्षा.
नाही तर त्या गाडीला लावून त्याला लाव. ते बसत ते
नाही होते वाटतं, होते होते होतो इन्फ्लेट
हे वाचलं
नाही झालं.
मध्ये आता झालं चालू.
इथे मागे आहे ना.
दादा कितीला घेतला होता?
मी सतराशेला काहीतरी घेतला होता.
घरी गेल्यावर पहिलं काम हेच आहे आपलं आता.
कशाला गरज नाही. भरती आहे हो त्याला, आता वेळ लागेल ना थोडं.
काय बारकी.
तेच म्हणते ना, वेळ लागेल.
बसत नाही शक्यतो.
हा जास्त कळलं नाही हो, कळलं नसेल ते.
गाडी हलत नाही होती अजिबात.
भैया ठीक से करो,
भैया जल्दी करो, जाना है उधर.
हमको जाना है.
ड्रायव्हर जरा सांगा त्याला.
क्लीनर क्लीनर क्लीनरचं हेच काम असतं ना.
अरे एवढं फिरवतं तरी टायर अजिबात हल्ला पण नाही जागेवर.
स्कॉर्पिओ घेतली तू,
जरा बॉडी बनवा आता, जरा सोळा सोळा तास जिमला जात जावा पहिले.
सोळा नाही चोवीस तास.
तुम्ही आपलं तिथूनच होल पाडा बेडरूम मधनं.
हो, चोवीस तास जिमला.
उठलं की डायरेक्ट जिम मध्ये पडलं पाहिजे.
ना जॅक लावल्यावर
हवा बघून टायर तिथंच आहे,
दादांनी गाडी घेतली ना नवीन गाडी, डिलिव्हरी यायच्या आधी प्रॅक्टिस करायला दिली आम्ही.
तिथूनच लावा.
आणि त्यांनी आता सांगितलं बरं आम्हाला याच्या टायर असतो म्हणे, असं तर फिरवायचं ते सांगत होता मग
प्रॅक्टिस सेशन, दादांची ट्रेनिंग चालू आहे, थांबा जरा.
दादा तर म्हणे घे घे गाडी, हे चावी मी चाललो.
मशीन म्हणाल बच्चे की जान लेऊ का एवढीशी मशीन. हा बघ ना, खाली जास्त चिखल लागतो ना तिकडे.
गाड्या तोपर्यंत
ए महेंद्र जातो खाली तो, ओय
ओय अजून अजून खाली जाता येते, एवढं
का?
मी करू का दादा?
कष्ट नको. तुला पण काहीतरी करायचंय का? इनिशिएटिव्ह घ्यायचं,
मला पण जायचं.
तू त्यापासून शांत राहा.
तेवढंच करतो, ते जास्त महत्वाचं आहे.
नाही एवढाच करतोय.
अहो लय मोठी पंक्चर आहे.
हा आहे ओ, आणि येणार का आपण भरत बसले हा बिचारा मशीनचा जीव घेतोय आपण.
ठीक आहे हो का, त्यामुळे ती भरलं आहे.
बंद करा, काढू का इथे डायरेक्ट?
हा काढ काढ,
होणार थोडं टेन्शन नाही,
त्याला काय टेन्शन आहे?
टेन्शन नाही बाबा.
पाऊस आला.
गाडीत पाणी आहे का ग? पाणी आहे का गाडीत? Scorpio - N ज्याला घ्यायची हौस आहे त्यांनी याची पण तयारी ठेवावी.
वर आलं, वर आलं.
हम्म, हे बघ असं होऊ शकतं आपल्या बरोबर.
वीस लाखाचा चिखल आहे हा.
हा टिश्यू दे रे तुझ्या आईला.
बापू केवढा मोठा
तेच म्हणते केवढं मोठं. ए ते हे दे ना, हे
नाही हो, हा इथे कसा आला? इथे यायला पाहिजे ना.
काय सांगते मग काय उचला म्हणलं तिघांनी.
हा?
अहो उचला म्हणलं एखादीला.
काय जातोय का बघ खालून,
नाही काहीच नाही.
उलट फिरव
हा उलट नाही, खाली गेलं मोनिका ते. हा बरं बरोबर फिरवतीयस तू.
तिकडे
हा फिरव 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 अजून. I think हा गेलाय गेलाय गेलाय.
जातो
चल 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 चल.
हा त्या त्यांचं म्हणतंय का म्हटलं मी.
मोनिका ते फिक्स नाही झालं वाटतं बरोबर, एका साईडने टायर असं चुकलाय.
हे मोनिका थांब थांब थांब.
शेवटी टायर चेंज केला, हवा भरणं काही झालं नाही कारण टायर पंक्चर झालाय, खूप मोठा कट आलाय टायरला. ओके, खूप जास्त. फायनली इतक्या स्ट्रगल नंतर आम्ही ह्या सुंदर जागेवर येऊन पोहोचलोय. खूपच मस्त असं धुकं आहे, वातावरण खूप सुंदर आहे, ट्रॅफिक काहीच नाही लागलं आम्हाला. आणि चला थोडं तरी मुलांना एन्जॉय करता येईल. मस्तच आहे वातावरण एकदम, लोणावळ्याला वगैरे जाण्यापेक्षा खूपच सुंदर आहे. नो ट्रॅफिक, नथिंग. ए दरवाजा व्यवस्थित लाव.
कपडे
हा काय करतोय? कशाला नाही, परत कोण येणार वरती? त्याला वॉटरफॉलला भिजायचंय ना. हा हा रिअल दे रे.
जर गाडीत ठेवायचं असेल तर तू घे.
नाही धबधब्यात ओलं होतं म्हणे मला का तुला. हो, किती वेळ?
हा
वेदांत शूज घ्या म्हणा.
आम्ही आता मंदिराकडे चाललोय. मंदिर आहे इकडे, महादेवाचं मंदिर आहे. बघा किती सुंदर वातावरण आहे, गर्दी नाही काही नाही, एकदम नॉर्मल व्यवस्थित आहे सगळं. काय रे कुठे जातो, उडी मारतो का? जायला कसं कुठं नाही जाऊ शकतो आपण. मस्त देऊळ आहे इथे. हा हा
हा, चल ये लवकर इकडे. हा चाललो, हा यायला लागला.
अगं हे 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 झाड ना, हे झाड सुद्धा दिसत नव्हतं आता.
हा हा पूर्ण धुकं होतं ना.
बापरे,
प्रिया सांगत होती इकडे फुल धुकं होतात. हा बापरे, केवढं घनदाट जंगल आहे आणि धुकं, सुंदर, खूपच सुंदर.
किती निळी आहे बाजूला कुठला काढतो
नंदीच्या बाजूला चपला काढून गेलेत.
नंद ते ना राहुलला म्हणून तिकडे काय राहुलचं लक्ष होतं तिकडे चाललं गेलं.
हे बघा आता एक सेकंड, म्हणजे आता जस्ट मागची क्लिप तुम्ही बघितली असेल, काहीच दिसत म्हणजे सगळं क्लिअर होतं आणि आता बघा काहीच दिसत नाही इकडे, फुल धुकं, फुल, काहीच दिसत नाही. <laughs> इकडं सेकंड्स मध्ये वातावरण चेंज होत आहे बघा. आता हळूहळू परत दिसायला लागेल झाड सगळं.
हा हा कधी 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 धबधब्याचं पाणी जातंय म्हणजे तिथून.
बघा आता. हा हा बघा आता लगेच क्लिअर झालं. <laughs> कसं बघ लगेच क्लिअर झालं पूर्ण. हा पाणी उडतंय सगळं. ओ बापरे, कसलं भारी. वाव, कसलं सुंदर आहे. कुणी जर वरनं पडलं धबधब्यात तर डायरेक्ट इकडेच. ही शपथ. इकडचा व्ह्यू दाखवते एकदा वॉटरफॉलचा. हे बघा, हे मंदिराची बॅक साइड आहे. या इथून हा धबधबा वाहतोय. ओ ओ ओ ओ ओ ओ एक्सिलेंट. मला तुझी तुझी रिॲक्शन घ्यायची एक गोष्ट दाखवून. चल, एक गोष्ट दाखव तुला, तुझी रिॲक्शन कॅप्चर करायची आहे मला.
ते कोणी काहीतरी फालतूपणा करतंय.
फालतूपणा नाही करते कोणी. गुंडी आहे का तू? खाली बघ इकडून, खाली वाकून बघ.
मस्त. तिकडनं घसरून आलं की इथं माणूस पडला.
नाही नाही, तिथून खाली पडणार डायरेक्ट. खोल आहे असं, खोल आहे असं.
किती पांढरा शुभ्र, किती दूध काढताय, दूध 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 सागर, दूध सागर.
दूधसागर म्हणतो श्लोक. ए हळूआ, कसलं आहे ना डेंजर, केवढं खतरनाक वाटतंय ते असं भयावह.
सुंदर. वाव, म्हणजे छान असं एखाद्या लोकेशनला आल्यासारखं फील येतं.
Oh my God, oh my goodness. हे बघ
खूप सुंदर.
भारी. ह्याच्यात पाय उतरणार, मरायला होईल. वरनं एखादा पाय घसरला डायरेक्ट खाली.
ते अं, याचा पिक्चर नाही का ग विवाहामधला, मिले होंगे
हा हे बघ कुठे चाललंय बघ, मरतोय बघ कसा. हे असे लोक, असे लोक, असे असे असेच
जातात ना लोक, मगाशी फोटो काढले लोकांनी.
चलिए Monika,
आमची बाई आहे
असू दे ना.
तिला कॅप्चर
चला.
आला, तेच सांगते, मला वाटलं बंद झाला.